घरफोडी करणारे व मोटारसायकल चोर 1,92,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम, 5 मोटारसायकलीसह पोलिसांच्या ताब्यात. मुसक्या आवळून 6 गुन्हे उघडकीस. एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर यांची मोठी कारवाई. नमस्कार, महाराष्ट्र पोलीस न्यूज 24मध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. जाणून घेऊया आता सविस्तर माहिती. दिनांक 3 जुलै 2024 रोजी घरफोडी करणाऱ्या व मोटारसायकल चोरांच्या मुसक्या आवळून 6 गुन्हे उघडकीस आणून 1,92,000 रुपये किमतीच्या सोन्याचे दागिने, रोख रक्कम व 5 मोटारसायकली हस्तगत. एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर हद्दीत होणाऱ्या घरफोडी व मोटारसायकल चोरांची माहिती काढून तसेच आरोपितांचा शोध घेऊन त्यांच्यावर कार्यवाही करणे कामी माजी पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, माजी पोलीस उपायुक्त परिमंडल श्री विजय कबाडे यांनी सूचना दिल्या होत्या. एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर हद्दीत सक्त पेट्रोलिंग करून हस्ते परहस्ते बातमीदारांच्या मदतीने कसोशीने घरफोडी करणाऱ्या व मोटारसायकल चोरी करणाऱ्या आरोपितांचा शोध घेऊन त्यांना ताब्यात घेऊन एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहराकडील एकूण 6 गुन्हे उघडकीस आणून एकूण 1,92,000 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने, रोख रक्कम, 5 मोटारसायकलसह हस्तगत करण्यात आले आहे. एका मोटारसायकलचा पोलीस तपास करीत आहेत. घरफोडी व मोटारसायकल चोरी करणाऱ्या आरोपींचे नाव शाहरुख उर्फ आलम महमद इसाक तांबोळी, वय 30 वर्ष, राहणार मुळेगाव रोड, सर्वोदयनगर, सोलापूर शहर. 2 विधी संघर्षग्रस्त बालक. 3 सूर्यकांत अप्पा येलगर, वय 39, राहणार जयप्रकाश नारायण नगर, मुळेगाव रोड, जुनी विडी घरकुल, सोलापूर शहर. 4 सफन नरुद्दीन बागवान, वय 30 वर्ष, राहणार 410 किसान नगर, अक्कलकोट रोड, सोलापूर. एकूण गुन्हे दाखल. नंबर 1 एमआयडीसी पोलीस स्टेशन गुन्हा नंबर 419 2024 भादवी कलम 380. 2 एमआयडीसी पोलीस स्टेशन गुन्हा नंबर 459 2024 भादवी कलम 454 380. नंबर 2 एमआयडीसी पोलीस स्टेशन गुन्हा नंबर 386 2024 भादवी कलम 379. नंबर 4 एमआयडीसी पोलीस स्टेशन गुन्हा नंबर 380 2024 भादवी कलम 379. नंबर 5 एमआयडीसी पोलीस स्टेशन गुन्हा नंबर 806 2023 भादवी कलम 379. नंबर 6 एक काळ्या रंगाची स्प्लेंडर मोटारसायकल, तिचा अभिलेख तपास करीत आहेत. नंबर 7 एमआयडीसी पोलीस स्टेशन गुन्हा नंबर 348 2024 भादवी कलम 379. सदरची कामगिरी माजी पोलीस आयुक्त श्री एम राजकुमार, माजी पोलीस उपायुक्त परिमंडल श्री विजय कबाडे, सहा पोलीस आयुक्त श्री अशोक तोरमंडल, वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रमोद वाघमारे, पोलीस निरीक्षक श्री विजय खोमने यांच्या मार्गदर्शनाखाली सहा पोलीस निरीक्षक Nandkishor Solunke, police head constable Rakesh Patil, Nana Ubale, Deepak Doke, Sachin Bhange, Pona Mangesh Gaikwad, police constable Amsiddh Nimbal, Deepak Narayankar, Shankar Yalgi, Kashinath Wache, Bharat Tukkuwale, Suhas Arjun, Amol Yadav, Ajit Mane, Devidas Kadam, Amar Shivsingwale यांनी पार पाडली.
माननीय पोलीस आयुक्त सोलापूर एम राजकुमार साहेब, तसेच माननीय झोन साहेब कबाडे साहेब, तसेच आमच्या विभाग 1 डिव्हिजनचे तोरडमल साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली एमआयडीसी पोलिसांनी आमच्या डीबी पथकामार्फत त्यांना पेट्रोलिंग व गुप्त माहिती काढण्याबाबत आदेश करण्यात आले होते. त्यानुसार त्यांनी संशयावरून एकूण 3 आरोपींना ताब्यात घेतलेले आहे. तर 3 आरोपीपैकी 2 जे आहेत ते जुवेनाईल आहेत, 14 वर्षाची मुलं आहेत ती. त्यांच्याकडनं घरफोडीचा गुन्हा ओपन केलेला आहे. तसंच एक वाहन चोर आहे, वाहन चोराकडून 5 मोटरसायकल रिकव्हर केलेल्या आहेत. आणि एक सराईत आहे, तडीपार होता, तडीपार संपल्यानंतर तो पुन्हा सोलापूर शहरात आला, त्यानंतर त्यांनी एक गुन्हा केलेला आहे. तर त्यात त्यांनी पैसे व गॅसची टाकी चोरली होती. तर हा माल सगळा हस्तगत केलेला आहे. या तिन्ही आरोपींकडनं एकूण 1,92,000चा माल हस्तगत करण्यात आलेला आहे.
Maharashtra Police News 24साठी महाराष्ट्र प्रतिनिधी अतुल सोनकांबळे. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News 24 या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.